बघा, कृषी शिक्षण घेत असताना त्यांनी अमेरिकेत क्रांती केंद्रे काढली. गदर उठावाच्या आखणीत ते आघाडीवर होते. लाला हरदयाळ, पंडित काशीराम, विष्णू गणेश पिंगळे, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूपेंद्रनाथ दत्त हे क्रांतिकारक त्यांचे सहकारी होते. सशस्त्र लढा संघटित करण्यासाठी त्यांनी Japan, America, Canada, Iran, Moscow, Berlin अशी भ्रमंती केली आणि अपार साहसे अंगावर घेतली. बघा, अतिशय आपल्याला झोकून देऊन म्हणजे कार्य करणं जे आपण म्हणतो ते हे अशा प्रकारचं, म्हणजे ज्या प्रकारे डॉक्टर खानखोजे यांनी काय केलेलं आहे, स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे, स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी काय केलं की कृषी शिक्षण घेत असताना त्यांनी अमेरिकेमध्ये क्रांती केंद्रे काढलेली आहे आणि गदर उठाव जो आहे त्याची आखणी देखील त्यांनी त्यांची आघाडीवर होती. आणि या कार्यामध्ये बघा त्यांच्या जोडीला अनेक असे क्रांतिकारक होते. म्हणजेच काय कोण तर लाला हरदयाळ, पंडित काशीराम, विष्णू गणेश पिंगळे, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूपेंद्रनाथ दत्त अशा अनेक क्रांतिकारकांची साथ त्यांना इथं मिळालेली आहे. स्वातंत्र्य लढा संघटित करण्यासाठी त्यांनी काय केलं आहे बघा, इतर देशांची देखील मदत घेतलेली आहे. त्यामध्ये Japan, America, Canada, Iran, Moscow, Berlin अशा ठिकाणी ते भ्रमंती केले. त्यांनी आपले ते फिरून आलेले आहे किंवा तिथं जाऊन त्यांनी स्वतः निरीक्षण केलेले आहे. आणि अशा या देशामध्ये फिरताना त्यांना अनेक साहसे अंगावर, त्यांनी अनेक संकटे त्यांच्या अंगावर ओढवली गेली, तरी देखील ते साहसाने तिथं पुढे गेलेले आहेत. कृषीशास्त्रात डॉक्टरेट प्राप्त केल्यानंतर मेक्सिको येथील सरकारी कृषी विद्यालयात त्यांची प्राध्यापकपदी नेमणूक झाली. त्यांच्या अध्यापनाचा लौकिकही वाढत होता. जमीन आणि पिके या विषयात त्यांच्या शब्दाला मोल आलं. बघा, त्यांनी काय केलेलं आहे की कृषीशास्त्राविषयी अभ्यास केलेला होता, त्याचा डिप्लोमा पूर्ण केला होता. आणखी त्यामध्ये त्यांनी एक पदवी देखील मिळवली होती, म्हणजे मास्टर ऑफ सायन्स ही जी पदवी मिळवली होती. आणखी कृषीशास्त्रामध्ये त्यांचं भरपूर असं ज्ञान वाढलेलं होतं आणि त्याद्वारेच काय केलं त्यांनी मेक्सिको येथील सरकारी कृषी विद्यालयात त्यांना काय केलेलं आहे, प्राध्यापकपदी त्यांची निवड झालेली आहे. आणि त्यांच्या अध्यापनाचा लौकिक काय केलेला आहे की वाढत गेलेला आहे. जमीन आणि पिके या विषयात त्यांच्या शब्दाला मोल आलं, किंमत आलेली होती. जेनेटिक्स या विषयात त्यांचा दबदबा वाढला. राष्ट्रीय प्रदर्शनात मिळालेल्या प्रथम पुरस्कारामुळे त्यांचा लौकिक अमेरिकेतील भारतीय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला. अध्यापनाव्यतिरिक्तच्या वेळात त्यांनी त्यांच्या प्रयोगशाळेत आणि प्रयोगक्षेत्रात गव्हावर अभ्यास सुरू केला. या प्रयोगातून त्यांनी गव्हाचे विविध वाण तयार केले. पावसाळ्यातनी उन्हाळ्यात येणाऱ्या गव्हाची संकरित जात, तांबेरा न पडणारी आणि बर्फालाही दाद न देणारी, विपुल उतारा देणारी जात, अत्यंत कमी पावसात भरपूर उतारा देणारी जात इत्यादी. म्हणजे बघा, त्यांनी काय केलं आहे की आपल्या कृषी ज्ञानाचा इथं उपयोग केलेला आहे आणि अशा या अतिशय बुद्धिमान असणाऱ्या डॉक्टर खानखोजे यांना काय केलेलं आहे, प्राध्यापकपदी त्यांची नेमणूक झालेली आहे. जमीन आणि पिके या विषयामध्ये ते अतिशय तरबेज झालेले आहेत.
आणि त्यांचा एक प्रकारचं तिथं नावलौकिक वाढलेला आहे. आणि काय केलेलं आहे बघा, त्यांनी आपल्या अध्यापनाव्यतिरिक्त काय केलेलं आहे, प्रयोगशाळेत जाऊन तसेच प्रयोगक्षेत्रात त्यांनी गव्हावर अभ्यास केलेला आहे. गव्हावर म्हणजेच बघा, हा गहू पावसाळ्यात आणि उन्हाळ्यामध्ये कसा संकरित करायचा किंवा कोणती जात त्याची येऊ शकते किंवा तांबेरा न पडणारी आणि बर्फालाही दाद न देणारी, म्हणजे जे आजार रोग पडतात पिकांवर तो पडू नये किंवा त्याला दाद न देत त्याला म्हणजे असा तांबेरा पडू नये किंवा बर्फ जरी असेल तरी त्या परिस्थितीमध्ये गव्हाची जात कशी म्हणजे चांगली येईल याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. तसेच बघा, विपुल उतारा देणारे म्हणजे भरपूर उत्पादन देणारे अशी जात, अशा अनेक प्रकारचे किंवा अत्यंत कमी पावसात देखील भरपूर पीक मिळावं यासंबंधीची जी जात आहे, अशा अनेक जातींचा, अशा अनेक गव्हाच्या जातींचा त्यांनी काय केलेला आहे, शोध घेतलेला आहे. डॉक्टर खानखोजेंचा जेनेटिक्स क्षेत्रातला अभ्यास, जमीन आणि पिके या बाबतीतले प्रयोग, गव्हावरचे संशोधन इत्यादी लक्षात घेऊन मेक्सिकन सरकारच्या शेती सुधार मंडळाने त्यांना आमंत्रण दिले. संपूर्ण मेक्सिकोचा अभ्यास दौरा करावा, सर्व ठिकाणच्या कृषी संस्था, संशोधन केंद्रे पहावी, शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडचणी, अनुभव, विचार समजून घ्यावे, सुधारणा सुचवाव्या या कामगिरीवर डॉक्टर खानखोजेंची नेमणूक केली. बघा, अतिशय हुशार असणारे म्हणजे गव्हावर त्यांनी जे त्याची जे प्रयोगशाळेमध्ये त्यांनी चाचणी केलेली आहे किंवा त्यांनी त्या गव्हाच्या वेगवेगळ्या जाती ज्या शोधलेल्या आहेत, त्यामुळे काय केलेलं आहे की मेक्सिको सरकारने त्यांना काय केलेलं आहे की संपूर्ण मेक्सिकोचा अभ्यास दौरा त्यांनी करावा, तसेच सर्व ठिकाणच्या कृषी संस्था, संशोधन केंद्रे पाहावी, शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घ्याव्या, अनुभव द्यावे, विचार समजून घ्यावे, अशा प्रकारे काय केलेलं आहे त्यांनी त्यांना एक प्रकारची अशा या कामगिरीवर त्यांची नेमणूक केलेली आहे किंवा शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये सुधारणा कशा प्रकारे व्हाव्यात यासाठी काहीतरी सूचना द्याव्यात असं त्यांनी त्यांना सुचवलेलं आहे. त्यांच्या दौऱ्याची मेक्सिकन सरकारने व्यवस्था केली. या दौऱ्यानंतर त्यांनी मेक्सिकन जनतेचे मुख्य अन्न असलेल्या मक्याची पैदास नि दर्जा वाढवण्याच्या दृष्टीने संशोधनाला सुरुवात केली. बघा, त्यांनी फक्त गव्हावरच संशोधन करून ते थांबलेले नाही, तर मेक्सिकोमध्ये अतिशय महत्त्वाचं किंवा जे प्रसिद्ध धान्य आहे म्हणजे मका, यावर देखील त्यांनी संशोधन करायला सुरुवात केलेली आहे. मेक्सिकोतील तेओसिंतले ही निरुपयोगी वनस्पती आणि मका यांचे संकरण करून त्यांनी तेओ मका ही मक्याची नवीन संकरित जात निर्माण केली. एकेका मक्याच्या ताटावर 30-30 कणसे नि ती डाळिंबाप्रमाणे संपूर्णपणे भरलेली. अमेरिकेत यशस्वी झालेले मक्यासंदर्भातील प्रयोग त्यांनी मेक्सिकोत राबवले. त्यामुळे मेक्सिकोत मक्याची लागवड आणि पैदास उत्तमरित्या वाढली. बघा, सुरुवातीलाच मक्यासाठी प्रसिद्ध असलेले मेक्सिको आणि तिथं काय केलेलं आहे की त्यांनी तेओ मका या नावाची बघा नवीन संकरित जात शोधून काढलेली आहे. एक एक मक्याच्या ताटावर, म्हणजे आपण आता जोंधळ्याचं ज्याप्रमाणे ताट असतं, ताट म्हणण्यापेक्षा तुम्हाला लक्षात येईल की कणसासारखा तो भाग असतो, त्याला ताट म्हटलं जातं. गव्हाचा, मक्याचा ताट किंवा जोंधळ्याचा ताट असं म्हटलं जातं. अशा या ताटावर काय केलेलं आहे की 30-30 कणसे नी ती काय असायची, डाळिंबाप्रमाणे भरलेली, दाणे भरलेले असायचे त्याच्यावर. म्हणजे डाळिंबामध्ये जसे दाणे भरलेले असतात त्याप्रमाणे त्या मक्याच्या ताटावर काय असायचे की ते दाणे पूर्ण भरलेले असायचे. अशा प्रकारे बघा अमेरिकेतील यशस्वी झालेल्या मक्यासंदर्भातील प्रयोग त्यांनी मेक्सिकोत राबवले आणि त्यामुळे मेक्सिकोत मक्याची लागवड आणि पैदास उत्तमरित्या वाढली. मेक्सिकन सरकारने 1930 सालचा राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरणारा आणि संशोधनासाठी असणारा पुरस्कार देऊन डॉक्टर खानखोजेंचा गौरव केला. बघा त्यांनी काय केलेलं आहे की अशा प्रकारे त्यांच्या या संशोधनाला खूप असं मोठं यश मिळालेलं होतं आणि त्यामुळे त्यांना काय केलेलं आहे की एक विशिष्ट प्रकारचा म्हणजे राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरणारा आणि संशोधनासाठी असणारा असा एक पुरस्कार देऊन डॉक्टर खानखोजे यांना काय केलेलं आहे, त्यांचा गौरव केलेला आहे. गहू मक्यानंतर त्यांनी तूर, चवळी यांचे विविध वाण तयार केले. सोया डाळीची लागवड करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले. त्यांनी शेवग्यावरही संशोधन केले. शेवग्याचा पाला, मुळ्या, शेंगातील बिया आणि त्या बियांपासून मिळणारे सुगंधी तेल यांचे महत्त्व विशद करणारी पुस्तिका प्रकाशित करून सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली. बघा त्यांनी काय केलेलं आहे की इतकं संशोधन करून ते शांत बसले नाही, तर त्यांनी काय केलेलं आहे, तूर, चवळी यासारख्या कडधान्यावर देखील त्यांनी काय केले, त्यांचे वाण म्हणजे त्याचे जे जाती आहे ते शोधून काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सोया डाळीची लागवड करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं. त्यांनी शेवग्यावरही संशोधन केलं. त्याशिवाय शेवग्याचा पाला, मुळ्या, शेंगातील बिया आणि त्या बियांपासून मिळणारे सुगंधित तेल यांचं काय केलेलं आहे, यांचे महत्त्व त्यांनी विशद करणारी पुस्तिका देखील काढलेली आहे, प्रकाशित केली आहे आणि ती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचेल याची देखील त्यांनी सोय केलेली आहे. अपार देशप्रेम असणारा एक क्रांतिकारक, शेतकऱ्यांविषयीची कळकळ असणारा एक कृषीतज्ञ म्हणजेच डॉक्टर पांडुरंग खानखोजे होय. म्हणजे बघा शेवटी इथं लेखकांनी सांगितले की मनामध्ये अपार म्हणजे लहानपणापासून त्यांच्या मनामध्ये असणारे राष्ट्रप्रेम, आपल्या देशाविषयी प्रेम, म्हणजे आपल्या देशातील या इंग्रजांना आपण आपल्या देशाबाहेर कसं पळवून लावू याविषयी आखणी करणारे असे हे डॉक्टर खानखोजे. आणि त्याशिवाय बघा या देशातील इंग्रजांना पळवून लावायचं असेल तर आपल्याला शेतकऱ्यांची प्रगती सुरुवातीला केली पाहिजे, शेतकऱ्यांना एकत्र आणलं पाहिजे, त्यांची प्रगती केली पाहिजे आणि मगच काय केलं पाहिजे, आपल्याला आपलं कार्य साधता येईल हे ओळखून त्यांनी शेतीविषयी म्हणजे कृषीविषयी जे अधिक माहिती किंवा अधिक संशोधन केलेले आहेत असा हा एक कृषीतज्ञ म्हणजेच कोण, डॉक्टर पांडुरंग खानखोजे होय. अशा प्रकारे इथं आपलं हे प्रकरण शिकून संपलेलं आहे.
बघा, यानंतर जो स्वाध्याय आहे, प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे तुम्ही कंपल्सरी सोडवायचे आहेत. त्यानंतर बघा खाली दिले चर्चा करूया, नाही चर्चा करूया ते राहू दे, शोध घेऊयामध्ये दूरदर्शन, वृत्तपत्रे, पुस्तके, आंतरजाल यासारख्या विविध माध्यमांद्वारे तुम्हाला आवडणाऱ्या थोर व्यक्तीची माहिती मिळवा, त्या माहितीचे हस्तलिखित तयार करा म्हणून सांगितले, ते तुम्ही तयार करायचं आहे. तुम्ही काय कराल हे देखील तुम्ही सोडवायचं आहे. त्यानंतर खाली दिलेला तक्ता पूर्ण करा, तो तक्ता पूर्ण करायचा आहे. आणि खालील वाक्यात कंसातील योग्य रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय लिहा, हे देखील तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे हे प्रकरण शिकून संपलेलं आहे. स्वाध्याय तुम्ही वहीमध्ये पूर्ण करायचा आहे.